जय श्री गजानन माऊली. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुवारसुद्धा. तर आपण श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आलो दर्शनासाठी सांगवी येथे. तर सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या गजाननमय शुभेच्छा. जय श्री गजानन माऊली. तर जाऊया आतमध्ये, घेऊया श्रींचे दर्शन. बघू शकता, तरी आपण सकाळी आलेलो आहे, तर गर्दी थोडी कमी आहे, अजून गर्दी वाढत वाढत चाललेली आहे. तर जाऊया आपण पटापटा घेऊया श्री गजानन महाराजांचे दर्शन. आणि गुरुपौर्णिमा हा सण गुरूंचा नसून तो शिष्यांचा सण आहे, तरीच आपण आपल्या गुरूंचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. चला मग जाऊया. इथं कुठल्या तरी शाळेचे मुले आलेले आहेत दर्शनासाठी व ते प्रसाद पण घेत आहेत. जाऊया पुढे. खूप सुंदर असे दृश्य श्री गजानन महाराज मंदिरामध्ये सांगवी येथे बघू शकता. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप सुंदर आहे. माऊलींचे दर्शन सुंदर असे घ्या श्री गजानन महाराजांचे दर्शन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, जय गजानन श्री गजानन, गण गण गणात बोते. तर पारायण सुद्धा चालू आहे आणि महाप्रसाद सुद्धा आहे. पारायण संपल्यानंतर महाप्रसादाचे आहे. तर आपण महाप्रसाद पण घेणार आहे. आधी आपण दर्शन घेऊया. घ्या माऊलींचे दर्शन. सुंदर असं दर्शन श्री गजानन महाराजांचे आपण घेत आहोत श्री गजानन महाराज भक्त परिवार इंडिया या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करा, शेअर करा.
गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते. जाऊया पुढे, दर्शन घेऊया आपण. तर आपण दर्शन घेतलेलं आहे गजानन महाराजांचे. आपण जाऊया ध्यान मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि तिथे पारायण पण चालू आहे. तर आपण जाऊया ध्यान मंदिरामध्ये, घेऊया दर्शन माऊली. बघू शकता सुंदर अशी सजावट, सुंदर असे मंदिर आणि भक्त हे आपले आशीर्वाद घेण्यासाठी गुरुपौर्णिमेचे श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आलेले आहेत. तर जाऊया ध्यान मंदिरामध्ये, जिथे पारायण चालू आहे तिथे घेऊया दर्शन. बघू शकता खूप
दर्शनान उपे स्वामी वाढवे.
असे पारायण खूप मोठं चालू आहे.
पुंडलातले भोजन त्यास
तर आपण दर्शन घेऊया आणि जाऊया आपण इथून. सुंदर असं पारायण करत आहेत लोक, आपण दर्शन घेऊन जाऊया.
भोजनाच्या पंक्ती कोरडे
बघू शकता तुम्ही
लोक जमले आपल्या भक्तांच्या व्हावया. स्वामींनी केले बळे
इथे पारायण चालू आहे.
परी हे न नव्हे त्याच्या हाती सोडावया. झानसिंगाले अन्न न उपयोगा कारण किंवा प्रपंचिक अन्नाला आपलेच राहून आटते. पंक्ती बसल्या भोजनास एकाएकी खटकाळ टाळा बोलून आले गर्जना होऊ लागली मेघांची. दणके वीज माझावरी हंगावा सुटला भारी. कडकडाती कांतारी लागली झाडे मोडावया. घटकेत पाणी पाणी झाले, अन्न हाती वाया गेले. मग झानसिंगाने विनवले महाराज विनंती. आता महाराज उद्या तरी महिना आमच्या परी. पिलमुचून बसले घरी अवघे मंडळी गुरुराया. निवाराया पर्यटन हा पावसाळा भागाल तो पेटाला.
तर प्रसादामध्ये बुंदी आहे, तर आपण बुंदी घेऊया. महाप्रसाद हा दुपारी आहे, तर घेऊया बुंदीचा आणि घेऊ खाऊया बुंदी. परत एकदा घेऊया श्रींचे दर्शन इथूनच. बोला जय गजानन श्री गजानन गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते. आपल्या आता वरती जाऊया आपल्या विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर घेऊया इथं आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन, तसेच श्री गजानन महाराजांचे दर्शन आपण वरतून घेत आहोत.
तर आपण आत्ता पारायण संपत आलेले आहे, पारायण संपलेलं आहे. तर आपण परत मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर आपण आता इथून दर्शन घेऊया, श्री गजानन महाराजांचे प्रसाद घेऊया आणि जाऊया पुढे. महाप्रसादाचा लाभ घेऊया आपण. बोला जय गजानन श्री गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. श्री गजानन महाराजांचे दर्शन घ्या परत एकदा. बघू शकता गर्दी, आता खूप गर्दी झालेली आहे दर्शनासाठी. बघू शकता इकडे बघा गर्दी किती आहे प्रसादासाठी, दर्शनासाठी. तर आपण पण आता या गर्दीमधनं प्रसाद घेऊया आणि जाऊया पुढे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, जय गजानन श्री गजानन, गण गण गणात बोते. तर आपण महाराजांचे दर्शन व्हिडिओ मार्फत घडवतो, त्यामुळे मंदिरातर्फे आपलं प्रोत्साहन व आशीर्वाद मिळाले. पुजारी काका यांनी आपले कौतुक केले आणि अशाच दर्शन घडवत राहावे अशा शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वाद दिले. पुजारीजींचे त्यांचे मनापासून मी आभार मानतो. त्यांनी माझे कौतुक केले, हे खूप सुंदर छान वाटले माझ्यासाठी. तर मी असंच पुढं काम करत राहीन. तर जय श्री गजानन माऊली. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला श्री गजानन महाराजांचाच आशीर्वाद भेटलेला आहे. तर इकडं प्रसाद वाटप पण चालू आहे, तर आपण महाप्रसाद घेऊया आणि आनंद घेऊया. तोपर्यंत बघू शकता आपण दुपारची वेळ झालेली आहे, गर्दी खूप वाढलेली आहे. इकडून पण तुम्हाला दाखवतो प्रसाद, खूप गर्दी आहे अशी. भक्त हे खूप आनंदाने भक्तिभावाने प्रसाद घेत आहेत. तर आपण पण प्रसाद घेतलेला आहे, तर आपण पण तो खाऊया. बोलो जय गजानन श्री गजानन. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
तर आपण जरा आता बसूया, प्रसाद खाल्ल्यानं खाऊया आणि संध्याकाळी आपण परत येऊया दर्शनासाठी. बोला जय गजानन श्री गजानन गण गण गणात भोवते. तर आता संध्याकाळचा व्हिडिओ पण आपण इथेच काढलेला आहे. तर संध्याकाळचे दर्शन तर खूप मोठी दर्शन बारी आहे, बघू शकतो तुम्ही. गर्दी पण खूप वाढलेली आहे आणि मंदिर असं खूप सुंदर दिसत आहे लाइटिंग वगैरे लावल्यामुळे, बघू शकता. तर जाऊया आपण जवळ, घेऊया दर्शन श्री गजानन महाराजांच्या बाहेरनंच. आतमध्ये काही आपण जाणार नाही आपण, त्यामुळं बाहेरनंच दर्शन घेऊया, कारण आपण दर्शन सकाळीच घेतलेलं आहे, त्यामुळं तर आपण सकाळीच दर्शन घेतो. संध्याकाळी खूप गर्दी होते म्हणून. चला तर मग जाऊया जवळ, घेऊया श्रींचे दर्शन. तर आत्ता सुद्धा प्रसाद वाटप चालू आहे या क्षणाला, रात्रीच्या टायमाला. बघू शकतो दर्शन बारी, आतमध्ये गर्दी आहे, इकडे प्रसाद वाटप चालू आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ गुरुपौर्णिमेनिमित्त श्री गजानन महाराज मंदिर सांगवी येथील दर्शनाचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बोला जय गजानन श्री गजानन गण गण गणात भोवते गण गण गणात. धन्यवाद.
चला साईबाबा, चला पुढे.